नमस्कार, मी पत्रकार Anil Deshpande. प्रयागराज येथे महाकुंभमेळा चौदा जानेवारीपासून सुरू झाला आहे. पंचेचाळीस कोटीपेक्षाही अधिक मोठ्या संख्येनं भाविक तिथे येतील असं गृहीत धरून तिथल्या सगळ्या व्यवस्था उभारल्या जात आहेत. अजून पंधरा सोळा दिवस म महाकुंभाचे व्हायचे आहेत. आजच माहिती अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार त्रेचाळीस कोटी रुपया त्रेचाळीस कोटीपेक्षाही अधिक लोकसंख्ये लोकांनी भाविकांनी प्रयागराजच्या महाकुंभमेळ्याला भेट दिली आहे, गंगा स्नान केलं आहे. आणि एकूणच हा जगातला आजपर्यंतचा सर्वात मोठा धार्मिक उत्सव होणार यात काही शंकाच नाही. गावोगाव खेड्यापाड्यातनं मोठ्या संख्येनं प्रायव्हेट वाहनानं, सार्वजनिक वाहनानं लोकं जात आहेत. आपल्या राहुरीतला एक युवक सूरज राका दोन दिवसासाठी म्हणून प्रयागराजला गेला आणि तिथे वीस दिवस रमला. या वीस दिवसातल्या जाण्यापूर्वीचा सूरज आणि आल्यानंतरचा सूरज याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. गप्पाच्या नादात, गप्पाच्या माध्यमातनं आपण या प्रयागराज प्रयागराजला चाललेल्या कुंभमेळ्याचे अंतरंग आपण समजून घेणार आहोत. नमस्कार सूरज, मला एक सांग, प्रयागराजला जाण्यापूर्वी तुझी मनस्थिती काय होती?
नमस्कार काका. <laughs> खूपच मिक्स्ड मनस्थिती होती. कारण कुंभ म्हणजे गर्दी हा सर्वसामान्यमधला एक ओपिनियन आहे. कुंभ म्हणजे गर्दी, फारसं काही हे नाही. आणि मला तर खूप लांब काळापासून आतुरता होती, म्हणजे जवळजवळ दोन हजार तेरापासनं. कारण दोन हजार तेरामध्ये जो कुंभ झाला होता त्याची नॅशनल जॉग्रफीने एक डॉक्युमेंटरी बनवली होती आणि ती डॉक्युमेंटरी झाल्यानंतर मी बघितली होती, ती खूपच आवडली. तेव्हापासून कुंभ जायचं असं चाललंच होतं.
हं.
आणि मग सगळ्यांचं जायचं की नाही, जायचं की नाही, मग तिकीट आहे का नाही, मग कसं जाणार, मग तिकडे कसं राहणार, आणि प्रचंड चिंता. कारण चाळीस कोटी लोक येणार म्हणजे रोजचे दोन तीन कोटी लोक त्या जागेत असणार, म्हणून थोडीशी.
हं. अच्छा, मग तुला जाण्यापासून रोखण्याला असं कारण एवढ्या मोठ्या संख्येनं लोक येणार म्हटल्यानंतर तिथल्या अनेक व्यवस्थांविषयी अनेक प्रश्न लोकांच्या मनामध्ये होते आणि त्यामुळे अनेक आपल्यापैकी अनेक जण त्या व्यवस्थेतल्या प्रश्नापोटी किंबहुना तिथे आपली गैरसोय होऊ शकते असं वाटल्याने खूप जणांची इच्छा असूनही किंवा इतर काही अडचणींमुळं अनेक जण जाऊ शकले नाहीत.
हो.
दोन दिवसासाठी म्हणून तू गेला, पण तू जाण्यापूर्वी जेव्हा तुझ्या काही मित्रांशी हा विषय बोलला असेल तेव्हा मित्रांच्या काय प्रतिक्रिया होत्या त्याविषयी?
एवढ्या गर्दीत नको बाबा. <laughs> ही सर्वसामान्य प्रतिक्रिया होती आणि बऱ्याच जणांची होती, जावा जावा म्हणजे खूप सुंदर गंगा संगम आणि एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येणार आहे, म्हणजे त्यात तिथलची व्यवस्था वगैरे त्याचे व्हिडिओज तर पूर्वीपासून येत होते.
हं,
सगळ्यांमध्ये उत्साह तर भरपूर होता, पण गर्दीची प्रत्येकाला भीती होती आणि कोणाचेच ट्रेनचे तिकीट होत नव्हते, फ्लाईटचे तिकीट पण होत नव्हते.
हं, हं, हं,
मग लांब गाडीने जायचं थोडंसं अवघडच आहे, म्हणून मग कसं जाणार काय, आणि एवढं अवाढव्य, मग कसं जाणार काय जाणार.
हं, हं. मग तुला मित्र काही म्हणाले की या की जाऊ नकोस, एवढ्या गर्दीत काय अडलंय, तर तू काय अ, कशी व्यवस्था केली होतीस तुझी जाण्याची?
बरेच मित्र म्हटले आपण इकडे फिरायला जाऊ, तिकडे फिरायला जाऊ. तुला फिरायलाच जायचं आहे ना, तर मग इकडे तिकडे जाऊ शकतो, एवढं काय <laughs> हे नाही आहे.
अच्छा.
तर मग पण माझं कुंभ हेच म्हणजे दोन दिवसासाठी जायचं, बघायचं नेमकं काय आहे तिथे, हा सर्व प्लॅन होता.
हं. अच्छा.
आणि मग मी आम्ही तिघं निघालो.
हं.
मी बेलापूरवरनं बसलो, बाकीचे मित्र दुसऱ्या ट्रेननी डायरेक्ट आम्ही प्रयागराजमध्येच भेटलो.
अच्छा. किती तारखेला तू गेलास आणि कुंभला गेल्यानंतर जाण्याच्या आधीच्या तुझ्या म- मनातल्या कुंभाविषयीच्या कल्पना आणि तिथे गेल्यानंतर अ, जे तुला दिसलं ते काय फरक जाणवला तुला?
मुळातच मला म्हणजे कुंभमध्ये जायचं तर प्लॅनिंग केलं होतं कुठे जायचं नेमकं काय जायचं. तर असे वेगळे वेगळे आखाडे असतात तिकडे आणि हे सर्व आखाडे त्रिवेणी घाटच्या तिकडे असतात.
हं, हं.
पण आखाड्याचे जे संत आहे त्यांचे शिबिर पूर्ण तीस किलोमीटर रेडियसमध्ये बऱ्याच ठिकाणी लागलेले असतात. तर मध्येच न्यूज अशी आली की स्टीव्ह जॉब्सच्या ज्या वाईफ आहेत लॉरेन पॉवेल जॉब्स, ह्या कुंभमेळ्यात येणार आहे आणि ते स्वामी कैलाशानंद यांच्या शिबिरमध्ये येणार आहे. तर उत्सुकता होतीच की म्हणजे का येणार आहे, कारण सगळ्यांना ॲपलचा एवढा क्रेज आहे आणि ॲपलचे ओनरच ह्या क्रेजमध्ये येत आहेत, मग ही एकदम ब्रेन बॉगलिंग गोष्ट आहे असं म्हणू शकतो मी.
हं.
तर कळालं की ते निरंजनी आखाड्याचे स्वामी कैलाशानंदचा जो शिबिर आहे तो संगमपासून चौदा किलोमीटर तिथे येणार आहे. बरेच रिक्वेस्ट केल्यानंतर तिकडे अकोमोडेशन आणि स्टे भेटला.
हं. अच्छा. बरं, निरंजन आखाड्यात तू केव्हा पोचलास आणि एकूण सगळं तिथलं दृश्य पाहिल्यावर तुला काय वाटलं?
मी दृश्य काय पाहिलं ते सांगतोच, पण मला हे सांगावं वाटेल की लॉरेन जॉब्स का आल्या होत्या, म्हणजे त्यांची काय मनस्थिती होती.
हं.
तर नाईन्टीन एटी फोर, मी वर्ष चुकू शकतो, पण नाईन्टीन एटी फोरच्या दरम्यान स्टीव्ह जॉब्स भारतात आले होते आणि ते भरपूर फिरले होते. त्यानंतर हो, स्टीव्ह जॉब्स भारतात का आले त्याची पण गोष्ट आहे की ते कॉलेजमध्ये असताना त्यांच्याकडे फारसे काही पैसे नाही राहायचे. तिकडं हरे कृष्णा मंदिरात त्यांना भंडारा भेटायचा रोज. तर दोन वर्ष, जवळजवळ दोन वर्ष त्यांनी एक टाईमचं जेवण हे फुकट केलं.
भंडारा, त्याला भंडारा, भंडाऱ्याचा प्रसाद देत.
भंडारा नाही, म्हणजे त्यांचा माइंडसेट जो होता ना, तो फुकट जेवण हाच माइंडसेट होता भंडाऱ्यात जाण्याच्या अगोदर.
हां. अच्छा, अच्छा, ओके. हं,
आणि हळूहळू ते भक्ती मार्गावर लागले, तसेच ते भारतात आले आणि त्यांना पण कुंभमेळ्यात जायची प्रचंड इच्छा होती, पण ते काही जाऊ शकले नाही.
हं, हं.
मग त्यांच्या ज्या वाईफ आहेत त्या जोडल्या गेल्या आणि त्या आल्या होत्या.
अच्छा.
आणि मला कसं वाटलं म्हणजे जो निरंजनी आखाडा आहे, आम्ही ट्रेननी उतरल्यावर पोहोचलो तिथे, ते तर इतकं सुंदर बनवलं होतं.
हं,
म्हणजे बद्रीनाथचं मंदिर आहे ना, बद्रीनाथमध्ये जो महादेवाचं मंदिर आहे ना, त्याचा तो रेप्लिका बनवला होता.
हं, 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 हं,
आणि तिकडे लाईट्स, आणि आम्ही रात्रीच्या टाईमला बसलो होतो, असं वाटलं की नेमकं कुठे आलो आहे.
हं, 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 हं,
म्हणजे आम्ही कुंभ म्हणजे गर्दी हेच डोक्यात ठेवून गेलो होतो आणि ते तर वेगळंच दृश्य होतं, कंप्लीट वेगळं दृश्य होतं.
हं. अच्छा. बरं, मग तिथे तू दोन दिवसासाठी म्हणून गेला होतास. तुझं स्नान केव्हा झालं? तो एक स्नानाचा अनुभव सांग की जरा.
बरोबर. तर रात्री आम्ही पोहोचलो वीस तारखेला रात्री, एकवीस तारखेला सकाळी थोडं उशिराच निघालो, म्हणजे दहा वाजता निघालो आम्ही. अर्ध्या रूटपर्यंत शेअर्ड रिक्षाने गेलो आणि त्यापुढे सहा किलोमीटर चालून आम्ही त्रिवेणी संगमवर पोहोचलो. आणि मग मी त्याला म्हटलं, तू माझं सामान पकड, मी डुबकी मारतो आणि मग तू गंगा स्नान कर असं. पण आम्ही एकमेकाला हरवून गेलो. मी बाहेर आलो आणि <laughs> तो सापडलाच नाही, तो दिसलाच नाही. जवळजवळ एक तास गेला त्याला शोधण्यामध्ये आणि त्या तोही मला शोधत होता.
हं.
मग नंतर त्यानेही आंघोळ केली, मग आम्ही एकमेकाला भेटलो. एकदम थ्रिलिंगच अनुभव होता.
किती वाजता तुम्ही स्नान केलं?
लगभग बारा वाजता.
रात्री, मध्यरात्री, दिवस, दुपारी बारा वाजता.
नाही नाही, दुपारी दुपारी, कारण दहा वाजता निघालो होतो, बारा वाजता केली स्नान.
अच्छा. अच्छा, बारा वाजता स्नान केलं. अच्छा. त्यावेळेस किती लोक तिथे स्नान करत असतील?
गर्दी तर भरपूरच होती, जरी एकवीस जानेवारी असलं तरी भरपूर गर्दी होती, भरपूर साधू होते.
हां. बरं.
आणि तेव्हा गोरक्षनाथ, गोरखपूरचे साधू आले होते. म्हणजे योगी आदित्यनाथचा जो मठ आहे ना, तिथलचे, हो तिथलचे साधू तिथे आले होते.
हं. योगी आदित्यनाथांचा जो मठ आहे तिथले साधू आले. अच्छा, अच्छा.
म्हणजे पाळीपाळीने साधू येत असतात प्रत्येक मठाचे, त्यांना वेळ ठरवून दिलेला असतं.
हं, हं. त्याला वेळ ठरवून दिलेली असते त्यानुसार. अच्छा. बरं. तर शाही स्नान पण तू पाहिलंस का?
हो, म्हणजे शाही स्नानपर्यंत राहायची तर असं काही प्लॅनच नव्हता.
बरं.
कारण म्हणजे असं होतं की एकोणतीसला खूप गर्दी राहील, आपण एकवीस बावीस जाऊन रिटर्न येऊ जाऊ.
परत येत. हां.
तर आमचा मी कैलाशानंदजीचे दर्शन नाही झाले, मग ज्यांच्या तिथे आलो आहे त्यांचेच दर्शन नाही झाले तर परत कसं व्हायचं. मग दुसऱ्या दिवशी स्नानच्या दुसऱ्या दिवशी दर्शन घेऊ, मग सम आणि निघू. तर समोरच बघितलं तर गोविंददेव गिरीजी महाराजांचं भागवतचं बोर्ड होतं. तर बावीस तारखेला त्यांच्या भागवतला पहिल्या दिवशी बसलो आणि मला तो प्रचंड आवडला, प्रचंड. आणि गोविंददेव गिरीजी महाराज म्हणजे राम मंदिरचे महंत आणि मूळचे आपल्या बेलापूरचे
हं. को हो, आपला आणि कोषाध्यक्ष आहेत त्या ट्रस्ट. हां.
कोषाध्यक्ष. तर त्यांचा जो भागवत होता ना, त्याच्यामध्ये त्यांनी सॉक्रेटस पासूनचे छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर, ज्ञानेश्वरी हे सगळे उदाहरण घेऊन भागवत खूप सुंदर ऐकवलं.
अच्छा, म्हणजे विज्ञान, इतिहास आणि या सगळ्याची सांगड घालून त्यांची जी शैली होती, किती संख्या असेल त्यांच्या त्या सगळ्या,
हो हो. प्रचंड मोठा पंडाल होता आणि
म्हणजे काय किती लोक असतील त्या कथा सप्ताहाला?
मी खरं तर खूप पुढे बसलो होतो, पण चार पाच हजार तर म्हणायला काय हरकत नाही.
अच्छा, म्हणजे मोठ्या संख्येनं तिथे.
खूप मोठ्या संख्येने होते.
अच्छा, आणि मग त्या पूर्ण सप्ताह करावा असं तुला वाटलं कथा?
हो, मी म्हटलं आता तर सप्ताह करूनच निघावं.
हं.
माझा मित्र म्हटला बाय बाय, आता मी निघतो.
अच्छा अच्छा.
<laughs>
नंतर मग तू तिथेच राहिलास.
पूर्ण सप्ताह केला.
बरं, मग त्यामुळं तुला शाही स्नान बघायचं हे मिळालं.
हो, कारण सव्वीस पर्यंत सप्ताहच होता.
हं.
मग दुसऱ्या दिवशी स्नाई स्नान करून निघू.
बरं, मग आता शाही स्नानात तू हजर होतास तर तो तो अनुभव सांग की जरा. शाही स्नान तू तुझ्या आयुष्यातलं पहिल्यांदाच पाहिलं.
अच्छा, तर एकोणतीस तारखेला अमृत स्नान म्हणावं त्याला.
हं.
हो, आणि
हां, शाही स्नान या निमित्तानं तुला बघायला मिळालं, जरा त्या शाही स्नानाविषयी सांग की.
तर मौनी अमावस्या होती.
हं.
एक दिवस अगोदरपासूनच सगळे two wheelers, three wheelers, रिक्षा बंद करून टाकल्या होत्या, कारण प्रचंड गर्दी होती तिथे, म्हणजे अपेक्षेपेक्षा खूप जास्त.
हं. हं.
तर मग पायी पायीच निघायचं चौदा किलोमीटर, आणि ते असं सरळ सरळ चौदा किलोमीटर नाही आहे, खूप गर्दीतून, म्हणजे असं समजा की चौदा किलोमीटरची ती लाईनच आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये बरेच ब्रिजेस क्रॉस करावे लागतात, बरेच वेगळे वेगळे आखाड्यांमधनं चालावं लागतं, बऱ्याच सेक्टर्समधनं.
हं. हं. हं.
तर मी रात्री बारालाच निघालो होतो, चार वाजता पोहोचलो.
हं.
खूप थंड पाणी होतं, खूप म्हणजे खूप थंड. आणि त्याच्यात स्नान केल्यानंतर परतताना पण खूप झोप येत होती आणि थंडी वाजत होती, आणि एक ब्लँकेट असावा अशी इच्छा होती, पण खाली बघितलं जस्ट एक नवीन कोरा ब्लँकेट आणि कोणच नसतं ना, मग मी घेतलं ओढून. <laughs> आणि थोडं पुढे गेल्यावर एक म्हणजे स्त्री होती, त्यांनी म्हणजे त्या माळ विकणाऱ्या होत्या, त्यांनी म्हटलं अरे बच्चों के लिए ब्लँकेट चाहिए दे दो. म्हटलं भेटलेलंच आहे आणि गरजच आहे, मग मी त्यांना देऊन टाकलं ते. आणि मग परतलो, परतायला पण चार पाच तास लागले.
हं.
बरं, म्हणजे तुझ्या आयुष्यातलं शाही स्नान हे कुंभमेळ्यातलं तुझ्या आयुष्यातला तो एक खूप मोठा अविस्मरणीय असा ठेवा आहे. एकूणच एवढ्या मोठ्या संख्येनं लोक येणार म्हटल्यानंतर लोकांच्या समोर ज्यांची ज्यांची जायची इच्छा होती अशा अनेकांच्या समोर खूप मोठी गर्दी, त्यातनं होणारी अव्यवस्था, त्यातनं होणारा त्रास, मग तिथे अस्वच्छता, खाण्यापिण्याची सोय होईल का नाही, अशा अनेक अडचणींविषयी लोकांच्या मनामध्ये खरं म्हणजे खूप मोठे प्रश्न होते. पण त्या महाकुंभमेळ्याच्या निमित्तानं जी निवास व्यवस्था होती त्याविषयी तू काय सांगशील? कशा पद्धतीनं तिथे व्यवस्था केलेली होती?
तशी बघा, अजिबात एकदमच लक्झरियस व्यवस्था असं तर म्हणजे सगळ्यांनाच भेटणं शक्यच नाही, म्हणजे स्वाभाविकच. आणि सगळ्यांना गर्दी अपेक्षित आहे या दृष्टिकोनानेच गेले होते. इथे बरेच सरकारी जन आश्रयस्थल होते, ज्या शेअर्ड डॉर्मिटरीज होत्या, मग टेंट्स होते, हॉटेल्स होते. I R C T C सीचे हॉटेल पार एक लाख रुपये पर नाईट स्टेपर्यंत चार्जेसचे पण होते आणि फ्रीचे पण स्टे ऑप्शन्स होते. मग विविध धार्मिक संस्थांचे पण राहायचे ऑप्शन्स होते भरपूर.
अच्छा. आणि तंबू उभारले होते. एका तंबूमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही चार तासासाठी राहणार असाल, सहा तासासाठी, आठ तासासाठी, यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या व्यवस्था केलेल्या होत्या, बरोबर?
आता पूर्ण जो महाकुंभ मेळावा जिथे भरला तो गंगा नदीचा किनारा आहे, म्हणजे ती एक टेम्पररी सिटी उभारली गेली होती.
हं, हं. बरं, अच्छा.
जेव्हा उन्हाळ्यात म्हणजे बर्फ वितळून गंगोत्रीपासनं पाणी येईल
हं, हं, हं,
तेव्हा तो पूर्ण भाग पाण्याच्या खाली जाणार आहे.
हं, हं,
मग तिकडे तिकडे कन्स्ट्रक्शन पॉसिबलच नाही.
हं, हं,
हे कम्प्लीट सगळं टेंटचंच व्यवस्थापन होतं, सगळं टेंटचं व्यवस्थापन होतं.
हं. अच्छा, सगळे टेंटची व्यवस्था होती. हं. अच्छा. मग अ, एकूण अ, तू किती दिवस तिथे राहिलास?
एकूण एकवीस दिवस.
एकवीस दिवस राहिलास. मग त्या एकवीस दिवसामध्ये तुला काही असं गैरसोय किंवा एखादी व्यवस्था अपेक्षेप्रमाणे झाली नाही असं कधी जाणवलं का?
गैरसोय खरं तर सांगू का, सगळ्यांचे जे म्हणजे सगळेच तिथे ना चालतच असतं, चालतच असतं, चालतच असतं.
हं. अच्छा, अच्छा.
असं जर मला म्हटलं ना दहा किलोमीटर चालत जा, तर त्याला गैरसोय समजणार.
हं, हं,
पण तिकडं लोकांचा समुद्र असं चालत असतो आणि त्या फ्लोमध्ये आपण दहा किलोमीटर कधी चालतो आपल्याला कळत सुद्धा नाही आहे.
हं. अच्छा का?
ते तिथं ती तिथं गेल्यावर ती गैरसोय वाटतच नाही.
गैरसोय वाटत नाही.
जर इथून मला म्हटलं दहा किलोमीटर चालून जा, मी त्याला गैरसोयीच्या कॅटेगरीमध्येच टाकणार.
अगदी. हां, अगदी बरोबर आहे. खरं आहे.
पंढरीच्या पांडुरंगाला जाणाऱ्या वारकऱ्याच्या मनामध्ये त्याच्या दर्शनाची जशी एक अशी ओढ असते आणि त्यासाठी किती चालावं लागलं, कदाचित त्रास वाटला तर तो त्रास वाटत नाही. किंबहुना माझ्या पांडुरंगाला भेटण्यासाठी ओढ जी लागलेली असते ना, अशीच ओढ हजारो भाविकांच्या मनात या गंगेविषयीची होती. गंगा आणि इतरही आमच्या या भारतातल्या सर्व नद्या या आमच्या सांस्कृतिक वाह संस्कृतीच्या प्रतीक आहेत, आमच्या एकात्मतेचं प्रतीक आहेत. गंगेविषयी प्रचंड प्रमाणावर समाजामध्ये लोकांच्या मनामध्ये आकर्षण आहे आणि त्यामुळंच कुठलंही आमंत्रण वगैरे न देताही हजारोच्या नव्हे तर कोट्यावधीच्या संख्येनं लोकांचा एक मोठा समूह लोक संख्येनं तिथे येत आहेत, पदरचा पैसे ग मोड करून येत आहेत. पण गंगेचं एक असीम आकर्षण कालही होतं, आजही आहे आणि ते उद्याच्याही भविष्यामध्ये नक्कीच राहणार आहे. कारण गंगेने केवळ आमची संस्कृती किंवा नदी किंवा शेतीच फुलवली असं नाही, तर गंगेनं आमची संस्कृती देखील वाढवली, संस्कृती फुलली फळली ती आमच्या या नद्यांच्या काठी. आणि म्हणून आत्ता जे सूरज म्हणतो ते खरं आहे की जेव्हा या गंगेविषयीची आम्हाला गंगा गंगेत स्नान करायला मिळणार, ही जी कन्सेप्ट आहे, ही जी कल्पना चा संस्कार भारतीय मनावर झालेला आहे, तो सर्व इतक्या सगळ्या अनेक भाविकांना वीस वीस बावीस बावीस किलोमीटर चालावं लागलं तरी त्यांना तो त्रास वाटत नाही. किंबहुना आमच्या गंगामय्येत एवढी शक्ती आहे का तो त्रास वाटत नाही, तर माझ्या गंगामय्येसाठी मी हे स्वतःहून करतो आहे, अशा प्रत्येकाची भावना आहे. नाही, काही जणांना कदाचित गैरसोय वाटत असेल, त्यांनी त्या पद्धतीनं त्याची मांडणी पण केली असेल, तर ती कदाचित आपण चूक म्हणणार नाही. परंतु बहुतांशी भाविकांची कल्पना जी आहे त्या गंगेकडे जाणाऱ्यांची ती हीच आहे की मला जरी त्रास वाटला तर तो त्रास वाटला नाही. बरोबर?
हो.